पयोदमधला जो पहिला दिवस होता तुमचा, तो नेमका कसा होता, काही आठवतंय?
हो, पयोदमधला पहिला दिवस मी दोन दोन मशीन घेऊन ट्रेनिंग जे सुरू केलं तो दिवस. एखाद्या कामाची सुरुवात आपण असं म्हणतो की एखादा मुहूर्त काढून करतो, पण कुठलाही मुहूर्त न काढता ज्या घरात बसलेल्या महिला होत्या, म्हणजे विधवा परित्यक्त्या, कारण त्याच रिकाम्या होत्या, त्यांच्या हस्ते ह्या ट्रेनिंगचं किंवा ह्या कामाची मुहूर्तमेढ रोवली गेली. हा पहिला दिवस मला आठवतो. तर 2011मध्ये जपानमध्ये सुनामी आलं, म्हणजे आपदा आली. आणि आपण आपदा निवारणच्या ह्याच्यावर काम करत असताना ह्या आपदेवर, म्हणजे इंडस्ट्रीला येणारी आपदा दूर करण्यासाठीच आपण प्रोडक्ट्स बनवले, तर आपल्या पण इंडस्ट्रीला आपदा आली, तर मग ह्याच्यातून मार्ग कसा काढायचा हा जेव्हा विचार आला तेव्हा 2011मध्ये पुण्यामध्ये CII म्हणजे कन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री ह्यांची एक मीटिंग होती. ह्या मीटिंगमध्ये देवानंद सरांना आमंत्रण दिलं गेलं की तुम्ही या, तुम्ही छोट्याशा गावात बसून जर असे प्रोडक्ट्स जपानसारख्या क्वालिटी कॉन्शियस देशाला पुरवताय तर आम्हाला पण दाखवा की तुम्ही काय बनवताय. तर तिथे CIIमध्ये सगळे मोठमोठे नामांकित उद्योजकांची मीटिंग होती. त्यामध्ये बजाज, टाटा, पुण्यामधले BVG ग्रुपवाले, असे सगळे मोठे मोठे ज्या कंपन्या आहेत त्या सगळ्या कंपन्यांचे हेड तिथे होते. आणि त्या मीटिंगमध्ये हे प्रोडक्ट प्रेझेंट करण्याची संधी मिळाली. आणि आम्ही जेव्हा प्रेझेंट केलं की बाबा हे ग्लोव्ज आम्ही जपानमध्ये पुरवतो आहे आणि ग्रामीण भागातून पुरवतो आहे, तर त्या मीटिंगमध्ये मिस्टर अजय कुमार आलेले होते, जे टाटामधून आलेले होते, टाटा कंपनीतून, टाटा कम्युनिकेशन हेड होते ते. आम्हाला एकट्यांनाच नाही तर त्या मीटिंगमध्ये जे जे उद्योजक बसलेले होते, जे मोठे मोठे कंपन्यांचे आलेले प्रतिनिधी होते, त्यांनी आम्हाला एक खूप छान त्याच्यावर प्रतिक्रिया दिली की जो व्यक्ती हिंगणगावसारख्या गावातून जपानसारख्या क्वालिटी कॉन्शियस देशाला प्रोडक्ट पुरवतोय, तर आम्ही इथे बसलेल्या इंडियन कंपन्यांनी ह्यांचं प्रोडक्ट डोळे झाकून घ्यायला पाहिजे, कारण हे क्वालिटीच्या जोरावर तिथपर्यंत पोहोचले. आणि मग त्यानंतर सांगायला खूप म्हणजे आनंद वाटतो की पहिली ऑर्डर आली टाटा मोटर्स कंपनी जी पुण्यातली आहे त्यांची, आणि अशा पद्धतीने टाटा ग्रुपशी जोडलं गेलो.
ह्याच सगळ्या प्रवासामध्ये आम्हाला मुंबईमधल्या एका कार्यक्रमामध्ये रतन टाटांची भेट घेण्याची संधी मिळाली आणि आमच्या आयुष्यातला तो अविस्मरणीय क्षण आहे, ज्याला आपण इंडस्ट्रीचा बादशाह म्हणतो. आणि आमचा हा सुरू झालेला प्रवासामध्ये रतन टाटांच्या हातातला हात हा एक अविस्मरणीय क्षण आहे. आणि आम्ही पूर्ण भारतातल्या टाटाच्या जवळपास एक 7 ते 8 कंपन्यांशी जोडलं गेलो. त्यामध्ये स्पेशली ताज हॉटेल्स, म्हणजे आम्ही काम करत होतो इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्रीला लागणारे ग्लोव्ज, त्याबरोबर हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीला लागणारे ग्लोव्ज, ताजमहल पॅलेस मुंबई जे गेटवे ऑफ इंडियाच्या समोरचं आहे त्यांच्यासाठी पहिलं सॅम्पल बनवलं आणि त्यांना खूप आवडलं. त्यांनी आम्हाला मीटिंगला बोलवलं आणि विचारलं की कुठली कंपनी आहे तुमची? तर आम्ही म्हटलं आम्ही अशा छोट्याशा गावातून आम्ही जपानमध्ये असे प्रोडक्ट्स बनवतो, महिला काम करतात ते सगळ्या. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आम्हाला अजून एक दुसऱ्या प्रकारचे ग्लोव्ज द्याल का? आमचे इंटरनॅशनल ड्रायव्हर्स येतात जे ड्राईव्ह करतात, ड्राईव्ह करताना ग्लोव्ज घातले जातात, पण ते ग्लोव्ज आहेत ना त्याच्यावर डॉट्स असतात, ते निघून जातात आणि ग्रीप येत नाही आणि मग त्यांना ते बरोबर दिसत नाही. तर आम्ही एक स्पेशली ग्लोव्ज तयार केला, म्हणजे कपडा मॅन्युफॅक्चरिंग करताना डॉट्स त्याच्यामध्येच येईल असा की जेणेकरून ते डॉट्स निघणार नाही, कारण हे कपडा आपण स्पेशली मॅन्युफॅक्चरिंग करून घेतो ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल कंटेंट्स नसतो. तर त्यामध्ये डॉट्स टाकून घेतले आणि तो ग्लोव्ज ताजला आम्ही इंट्रोड्यूस केला. ड्रायव्हरांसाठी ग्लोव्ज इंट्रोड्यूस केल्यानंतर पुन्हा आम्हाला मीटिंगसाठी बोलवलं गेलं त्यांच्या सेंट्रल ऑफिसमधून आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की पूर्ण भारतभरातल्या जेवढे ताज हॉटेल्स आहेत तेवढ्या सगळ्या ताज हॉटेल्सला आम्हाला तुम्हाला तुमचे ग्लोव्ज द्यायचे आहेत, कारण तुम्ही इतके छान ते क्वालिटीनुसार बनवलेले आहेत आणि तुमचा जो काही उद्देश आहे, सोशल कॉज आहे, सामाजिक बांधिलकी, सामाजिक उद्योजकता निर्माण करणं, तोच टाटांचा पण आहे. त्यामुळे आम्हाला तुमच्यासारखेच लोक हवेत आणि हे प्रोडक्ट्स आम्हाला तुमच्याकडनं हवं आहे. प्रत्येक हॉटेल हा त्यांच्या लोकल मार्केटमधून वेगवेगळ्या बायर्सकडनं वेगवेगळ्या टाईपचा ग्लोव्ज घेत होता, वेगवेगळ्या किमतीनुसार घेत होता. पण पहिल्यांदा त्यांच्या पण इतिहासामध्ये नोंद झाली की फक्त पयोद इंडस्ट्रीकडनं सेंट्रल ऑर्डर काढून पूर्ण देशभरातले 350 प्रॉपर्टीज आहेत ताजची. म्हणजे फक्त ताज हॉटेल्स नाही तर जिंजर आहे, विवांता आहे, त्यांचे जे काही फ्रँचायसी मॉडेल आहेत त्या सगळ्यांसाठीची ग्लोजची ऑर्डर आपल्याला मिळाली. आणि आपदा जी आम्हाला जपानमध्ये आलेली होती त्याच्यावरचं उत्तर म्हणजे देशामध्ये आमची एंट्री झाली, म्हणजे आपल्या लोकल मार्केटमध्ये एंट्री झाली. आणि आम्हाला खूप आनंद वाटतो की पयोद कंपनीचा ग्लोव्ज हा ताज हॉटेल्ससाठी गेला. आणि ह्याचबरोबर महिलांना खूप स्वाभिमानाची, त्यांच्यामध्ये आत्मविश्वासाची भावना निर्माण झाली की मी जे बनवतेय ते एवढ्या चांगल्या ठिकाणी मी देतीये, त्यामुळे ते काम करताना ती पण तितकीच कॉन्शियस झाली. तिच्यामध्ये ते काम करताना 2-3 गोष्टींचे त्यांच्यामध्ये बदल झाले. एक तर त्यांचं आरोग्य तर नीट झालंच झालं, त्यांचं राहणीमानाचा दर्जा सुधारला, त्याचबरोबर हे काम करत असताना त्यांच्यामध्ये ते सहनशक्ती वाढली.
त्यांची ॲक्युरसी वाढली, कारण आपण इतका वेळ एखादं काम करतोय आहे, प्रोडक्ट छोटंसं, ते जर असं मशीनमधून सरकन पुढे निघून जातं, पण ते बघत असताना तेवढ्याच मेजरमेंटनुसार तेवढ्याच साईजनुसार ग्लोव्ज बनवायचं आहे. तर हे सगळं करत असताना तिचं कॉन्सन्ट्रेशन वाढलं, तिची ॲक्युरसी वाढली, तिचं आरोग्य वाढलं, तिच्यात आत्मविश्वास निर्माण झाला. ह्या सगळ्या गोष्टींचा बदल त्याच्यामध्ये झाला ह्या प्रोडक्ट्समुळे. आणि अशा पद्धतीने 2011पासून भारतीय बाजारपेठेमध्ये पण पयोद इंडस्ट्रीची एंट्री झाली. वेगवेगळ्या कंपनीसाठी वेगवेगळे टाईप्स लागणारे असे 10-11 प्रकार आपण त्याच्यामध्ये बनवतोय आणि ते आत्तापर्यंत जवळपास एक 14 वर्षामध्ये आपण ते बनवतोय. फक्त कोरोनाच्या काळामध्ये त्या कामाला आम्हाला थोडासा धक्का बसला.
त्या काळातले काय अनुभव आहेत?
त्याच्या अगोदर तर जपानमधलं जे काही सुनामी आलं त्याच्यामुळे ते काम थोडंसं स्लो डाऊन झालं होतं. त्यामध्ये कोरोनाच्या अगोदरची चांगली गोष्ट पहिल्यांदा सांगते. 2018मध्ये हे सगळं काम सुरू असताना महाराष्ट्र इंडस्ट्री डिपार्टमेंटनी आपल्या सगळ्या महिला काम करतात ते, तर त्यांचा MSICDP म्हणजे Maharashtra State Industrial Cluster Development Programme, ह्या प्रोग्रामच्या अंतर्गतमध्ये ह्या सगळ्या महिलांच्यासाठी एक हँडग्लोव्ज क्लस्टर सँक्शन आणि डिक्लेअर केलं. आणि ह्याच हँडग्लोव्ज आणि क्लस्टरच्या माध्यमातून आम्ही ज्या आपल्याकडे काम करणाऱ्या, ज्या पहिल्यापासून काम करणाऱ्या ज्या महिला होत्या त्याच्यातल्या 100 महिलांच्या 100 कंपन्या रजिस्टर केल्या. त्यातून उद्देश हा होता की आत्तापर्यंत आम्ही रोजगाराची संधी उपलब्ध केली, आता भविष्यात ह्यांनी मालक होऊन त्यांनी आपल्या पुढच्या पिढीसाठी रोजगाराची संधी निर्माण करावी आणि फक्त हँडग्लोव्जच नाही तर हायजीनशी रिलेटेड असलेले इतर अनेक प्रोडक्ट्स आपल्या ह्या भागातून जावेत आणि ह्या सगळ्या कंपन्यांनी हे वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवावेत आणि त्या स्वतः आता एम्प्लॉईज टू एम्प्लॉयरकडे जाव्यात. म्हणून हे क्लस्टरच्या माध्यमातून ह्या सगळ्यांची मिळून एक company Gramani Personal Protective and Hygiene Products Foundation, ज्याच्या ह्या सगळ्या सभासद आहेत, त्याच्यातल्या 10 जणी त्याच्या डायरेक्टर आहेत आणि ही महिलांची 100% असलेली कंपनी रजिस्टर झाली. भविष्यामध्ये ही कंपनी त्या भागामध्ये काम करेल आणि ह्या 100 उद्योजिका काम करतील. ह्या 10-10 जणींचा एक ग्रुप बनवून एक प्रोडक्ट म्हणजे वन प्रोडक्ट वन विलेज अशी जी काही आपली संकल्पना होती ती त्यातून निर्माण केलेली आहे आम्ही. आणि ह्याच्यातून अनेक विविध प्रोडक्ट्स म्हणजे फक्त ग्लोव्जच नाही, टॉवेल्स, नॅपकिन्स, अजून जे काही डिमांड्स आहे सगळ्या वेगवेगळ्या इंडस्ट्रीकडनं ती पण आपण त्याच्यातून फुलफिल करणार आहोत. त्याचबरोबर फक्त ह्या उभ्या राहिल्या तर ह्यांच्या घरामध्ये ह्यांचे मुलं असतील किंवा भविष्यामध्ये त्या आपल्या भागामध्ये जे कोणी टेक्स्टाईलशी रिलेटेड काम करण्याची इच्छा ज्यांची आहे त्यांना लागणारं CFC म्हणतो त्याला, त्यांना लागणारी सगळी व्यवस्था तिथे होणार आहे. CFC म्हणजे कॉमन फॅसिलिटी सेंटर, समूह केंद्र.
तर त्यामध्ये जे काही प्रोडक्टला व्हॅल्यू ॲड करणाऱ्या मशिनरी आहे त्याचा इंडस्ट्री डिपार्टमेंटकडनं आपल्याला सपोर्ट्स मिळणार आहे आणि प्रोडक्टला व्हॅल्यू ॲड केल्या तर ते प्रोडक्ट त्याची डिमांड वाढेल, त्याची किंमत वाढेल आणि ती भारतीय बाजारपेठेमध्ये आपण सगळ्यांपर्यंत पोहोचू. कारण का तर बरेच जणांकडनं आम्हाला बऱ्याच इंडस्ट्रीकडनं डिमांड आले की आम्हाला ह्या पद्धतीचा ग्लोव्ज मिळेल का, हे हायजीन प्रोडक्ट्स मिळेल का, पण त्याला लागणारं व्हॅल्यू ॲडिशन करण्यासाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मशिनरी ज्या अत्याधुनिक मशिनरी आहेत त्या मशिनरींची व्यवस्था आपल्याकडे नाही आहे. त्या मशिनरी जर पाहिजे असेल तर आपल्याला कोल्हापूरला जावं लागतं ती मदत घेण्यासाठी किंवा आपल्याला पुण्यापर्यंत जावं लागतं. पण ह्या जर इन हाऊस असतील तर ते प्रोडक्ट्स किंवा ती पूर्तता कामाची म्हणजे जे काही आपल्याला डिमांड आलेली आहे ती आपण पूर्ण करून देऊ शकतो आणि अजून जास्तीत जास्त इंडस्ट्रीपर्यंत पोहोचू शकतो, अजून जास्तीत जास्त प्रकारचे ग्लोव्ज बनवू शकतो, हायजीनशी रिलेटेड असलेले अनेक प्रोडक्ट बनवू शकतो. म्हणून ह्या कॉमन फॅसिलिटी सेंटरमध्ये भविष्यामध्ये एकतर इन्क्युबेशन सेंटर येणार आहे, त्याच्यानंतर अत्याधुनिक मशिनरी येणार आहेत, त्याच्यानंतर ट्रेनिंग सेंटर पण असणार आहे. म्हणजे कोणाला जर भविष्यामध्ये ह्या विषयाशी रिलेटेड एखादं प्रशिक्षण घ्यायची इच्छा असेल तर ते ट्रेनिंग असणार आहे. त्याचबरोबर इथे धागा कलर करण्यापासून म्हणजे धागा बनण्यापासून तर प्रोडक्टला व्हॅल्यू ॲड करणाऱ्या सगळ्या मशिनरी येणार आहेत. तर भविष्यामध्ये जे काही प्रोडक्ट्स बनतील ते सगळे त्या एरियातून फुलफिल होऊन मार्केटमध्ये जाणार आहे आणि ह्या सगळ्या महिला भविष्यामध्ये ह्या ग्रामीण उद्योजक म्हणून आपल्या ह्या भागाचं प्रतिनिधित्व करणार आहेत.
वा.
आणि हे हँडग्लोव्ज क्लस्टर म्हणून देशामध्ये जे कोणी बाहेरून येतील की ज्यांना महाराष्ट्रामध्ये यायचं आहे आणि ग्लोव्ज बघायचा आहे तर सांगली जिल्ह्यातल्या आपल्या कवठेमहांकाळ तालुक्यातल्या हिंगणगाव हे ग्लोव्ज क्लस्टर म्हणून भविष्यामध्ये नावारूपाला येणार आहे. त्याच्याकडे तसंच बघितलं जाईल, तसेच व्हिजिटर्स येतील. तर हे काम करत असताना आम्हाला कळलं की हजारो प्रकारचे ग्लोव्ज असतात, त्याचबरोबर हजारो प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या इंडस्ट्रीला लागणारे त्यांचे जर 8-10 शॉप फ्लोअर असतील तर 8-10 शॉप फ्लोअरला लागणारा कामानुसारचा ग्लोव्ज वेगवेगळा असतो.
बर.
आणि आम्हाला ही माहिती मिळाली, पण ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवावी किंवा जे कोणी ग्लोव्ज इन्क्युबेशन ट्रेनिंगला येणार आहे तर त्यांना पण ही माहिती मिळावी, विद्यार्थ्यांना माहिती मिळावी किंवा ह्या विषयावर जे कोणी भविष्यामध्ये ज्यांना कोणाला काम करायचं आहे तर त्यांनाही माहिती मिळावी. ह्यासाठी आमचं एक स्वप्न आहे की हे ग्लोव्ज म्युझियम एक तयार करायचं की जेणेकरून त्या एरियामध्ये इंडस्ट्रीयल टुरिझम पण पॉईंट ऑफ व्ह्यूनी कधीतरी दुष्काळी पट्टा दुष्काळी पट्टा म्हणून आपण बघतोय त्या भागाकडे, पण कधीतरी इंडस्ट्रीयल टुरिझम पॉईंट ऑफ व्ह्यूनी पण कोणीतरी बघावं आणि त्या भागाकडे यावं, ह्या उद्देशाने आम्ही आमची एक ही वाटचाल पुढे सुरू केलेली आहे.
सुरू आहे. अच्छा.
जुने कपडे वापरून बऱ्याच नित्योपयोगी वापरल्या जाणाऱ्या कापडी वस्तूही तुम्ही बनवताय, तर या टेक्स्टाईल इंडस्ट्रीमधला हा अनुभव कसा आहे?
सर्वात मोठा प्रश्न आहे की टेक्स्टाईल वेस्ट.
हो.
कारण आता आपले वॉर्डरोब पूर्णपणे कपड्यांनी भरलेले आहेत. पूर्वी कपाट एक असायचं, प्रत्येकाचा एक वेगवेगळा खण असायचा, पण आता घरामध्ये प्रत्येकाचं एक एक वेगवेगळं कपाट असतं आणि भरपूर कपडे असतात.
हो.
पूर्वी सणवाराला घेतले जायचे, पण आता आवडलं की लगेच आपण आणतो आणि टाकतो. पण सर्वात मोठा प्रश्न नंतर पडतो की ह्या सगळ्या जुन्या झालेल्या कपड्यांचं करायचं काय? पूर्वीची आपली संस्कृती आहे, कारण आपली आजी कधीतरी हे जुने कपडे काढून गोदडी बनवत होती आणि आपण ते मला असं वाटतं विसरत चाललो आहे.
हो.
ह्या कपड्यांचं करायचं काय हा प्रश्न यायलाच नाही पाहिजे, पण तरी पण आपण हे विसरत चाललो आहे आपलीच संस्कृती. आमची एक मैत्रीण आहे, ती युरोपमध्ये असते, आहे भारतीयच, पण ती तिथे स्थायिक आहे.
बरं.
आणि ती आम्हाला म्हटली की पाश्चिमात्य देशांनी जुन्या वापरलेल्या कपड्यांपासून बनवलेले प्रोडक्ट्स वापरायला सुरुवात केली आहे. तर म्हटलं असं का? तर ते म्हटले की वातावरणातला कार्बन उत्सर्जन कमी करणं म्हणजे कार्बन क्रेडिटचा फायदा घेणं, ह्याच्यासाठी ह्या लोकांनी हे वापरायला सुरुवात केलेली आहे. आणि आपण भारतीयांनी अजून केलं आहे का? तर म्हटलं की आपल्याकडे आता वसुंधरा अभियान किंवा वेगवेगळ्या ह्याच्यातून हे सगळं काम सुरू झालेलं आहे, पण अजून इतक्या मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं नाही. पण त्या लोकांनी तर ते काम करायला सुरुवात केली आहे पाश्चिमात्य देशांनी. आणि त्याचा मागचा उद्देश असा आहे की ह्यातून कार्बन क्रेडिटचा पण फायदा मिळावा आणि टेक्स्टाईल वेस्ट कुठे कमी करता येईल. आम्ही जेव्हा एक टेक्स्टाईल वेस्ट म्हणजे पर्यावरणाला घातक असलेलं ह्या विषयावर जेव्हा चर्चा करायला सुरुवात केली तेव्हा ती म्हटली की आपण ह्या विषयावर काम करूया का, पर्यावरणपूरक प्रोडक्ट्स, कार्बन क्रेडिट कमी करता येईल का, कार्बन उत्सर्जनाशी रिलेटेड आपल्याला काही काम करता येईल का? तर म्हटलं करूया. तर मग तिच्या मदतीने म्हणजे एक आम्ही मागच्या वर्षी प्रयोग केला 2023मध्ये, आणि त्यामध्ये आम्ही जुन्या सुती साड्यांपासून, जुन्या जीन्स पॅन्टपासून वेगवेगळ्या प्रकारच्या बॅगा, वेगवेगळे प्रोडक्ट्स आम्ही तयार केले. त्यामध्ये एक छान किस्सा घडला. त्यामध्ये तिने मला सांगितलं की गिफ्ट रॅप रुमाल पाहिजेत.
बरं.
तर म्हटलं की गिफ्ट रॅप रुमाल म्हणजे काय? तर म्हणे की जुन्या सुती साड्यांचे 2 तुकडे जोडून आम्हाला रुमाल पाहिजेत. म्हटलं कशासाठी हवेत? तर मग क्रिसमसमध्ये जे गिफ्ट पॅकिंग करतात त्यासाठी आमच्याकडे प्लास्टिकचा पेपर वापरला जात नाही, तर आम्हाला कापडाचे तुकडे आम्ही रुमाल आहेत ते आम्ही त्याला रॅप करण्यासाठी वापरतो. म्हणजे साध्या भाषेत सांगायचं झालं तर आपला चपाती बांधण्याचा कपडा किंवा आपण म्हणतो ना की गठुडं बांधतो जे टोपलीला आपण बांधतो तो रुमाल, धडपा.
हां, हो, हो. असं. हां.
तर म्हटलं किती हवेत? तर ती म्हटली 30,000 रुमाल हवेत. मग जेव्हा इथल्या महिलांच्या बरोबर आम्ही बोलायला सुरुवात केली तर सगळ्या फार हसायला लागल्या. ते म्हटले की असं काय मॅम असतं का? म्हटलं नाही, त्यांना हवेत तर आपण बनवून देऊ शकतो का?
मग अशा पद्धतीने मग आम्ही काय केलं की आपल्या कवठेमहांकाळ किंवा त्या एरियातल्या ज्यांच्या ज्यांच्याकडे पिकोच्या मशीन आहेत अशा सगळ्या महिलांना आम्ही बोलवलं की तुमच्याकडे पिकोची मशीन आहे, तुम्हाला असं काम दिलं तर तुम्ही कराल का? आणि अशा एक 100-150 महिला आल्या त्याच्यामध्ये. मग त्या सगळ्यांना आम्ही ते रुमाल जोडण्याचं काम दिलं. 1000-2000 आम्ही रुमाल जोडले, कारण आम्हाला खूप कमी वेळेमध्ये आम्हाला ते काम पूर्ण करायचं होतं आणि आम्हाला त्या मार्केटमध्ये ते प्रोडक्ट्स इंट्रोडक्शन करायचे होते, म्हणून आम्ही ते महिना 2 महिन्यातच ते काम पूर्ण केलं. आणि अशा पद्धतीने ते गिफ्ट रॅप रुमाल आम्ही बनवले आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या टाईपच्या बॅगा. आणि तिथे गेल्यानंतर तिने एक ब्रँड लॉन्च केला, नारी काइंड. आणि नारी काइंड नावाने तिथे डेन्मार्कमध्ये हा ब्रँड लॉन्च केला आणि तिथल्या मार्केटमध्ये हे प्रोडक्ट्स इंट्रोड्यूस झाले. त्याच्यानंतर आम्हाला तिथल्या कस्टमरकडनं तिला जे काही फीडबॅक आले त्या पद्धतीने आम्ही त्याच्यात बदल करत गेलो. असं वर्षभर झालं आणि यावर्षी सांगायला खूप आनंद वाटतो की आम्ही त्याच्यामध्ये आम्हाला कंटेनर बेस ऑर्डर आली आहे. त्यामध्ये फक्त गिफ्ट रॅप रुमालच नाही, वेगवेगळे बॅग्स पण आहे. त्याचबरोबर ग्लोबल रिसायकल स्टँडर्डनुसार म्हणजे सर्टिफिकेशननुसार आम्ही हे प्रोडक्ट्स बनवतो आहे. त्यामध्ये जुन्या जरी सुती साड्या असल्या तरी त्यामध्ये त्या साडीचा कुठला कलर असायला हवा, त्याच्यात कुठले डिझाईन्स असायला हवे. दुसरं की आलेली साडी ही स्वच्छ धुतली पाहिजे, उन्हामध्ये वाळवली पाहिजे, त्याच्यानंतर ते कटिंग करणं, त्याच्यानंतर त्याच्यापासूनचं प्रोडक्ट्स बनवणं. प्रोडक्ट केल्यानंतर जरी जुन्या कपड्यांमधून आपण बनवत असलो तरी ग्लोबल रिसायकल स्टँडर्ड म्हणजे युरोपियन मार्केटमध्ये एक्सपोर्ट क्वालिटीनुसार जे काही त्याचे नॉर्म्स आहेत त्यानुसार त्याला UV रेजनी डर्ट त्याची काढणं, हे सगळे नियम आपण त्याच्यामध्ये फॉलो केले, जे ग्लोव्ज बनवताना केले, जे युरोपियन मार्केटला लागतात त्या निकषानुसारच ते प्रोडक्ट बनवलं गेलं.
उद्योगजगत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर.